मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण खटाव तालुक्यातील नांदोशी या गावी आलेलो आहे आणि काळ भैरवनाथ यात्रेचं भव्य आणि दिव्य ओपनचं बैलगाडी शर्यत मैदान दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी या फाटीवरती भरणार आहे. फाटीचा आढावा घेण्यासाठी आलेलो आहे. फाटी कशी आहे, किती फुटाचा पल्ला आहे, कसं बैलगाडी क्षेत्रामध्ये कोणाचा बैल कुठं पळतो, कोणाचा बैल कुठं पळतो, ज्या पद्धतीनं फाटी असेल त्या पद्धतीनं काही जणांची बैल, कोणाचा मातीत जास्त पळतो, कोणाचा उराटीला कटनाला जास्त पळतो. तर एक जबरदस्त फाटी आहे मित्रांनो. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही फाटी बघू शकताय. आपण नांदोशीमध्ये आलेलो आहे आणि या फाटीचा संपूर्ण आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. फाटी इतकी जबरदस्त मित्रांनो की महाराष्ट्रातील एक नंबरची, म्हणजे उराटीच्या फाटीला एक नंबरची फाटी म्हटलं तरी चालेल.
कशाला श्वास घेते तिथं काय खायला दिसते.
पुढं थांबायला एकदम डोंगर आणि लोकांना प्रेक्षकांना बघायला बाल्कनी, म्हणजे प्रेक्षकांची जास्त अडथळा आपल्याला मैदानात येणार नाही. पुढं थांबायला थोडासा जागा कमी, परंतु अडचण नाही, कारण उराटी असल्यामुळे बैल तिथंच थांबतात. गेल्या वर्षी सुद्धा याच फाटीवर माझ्या मते मैदान झालेलं आहे.
हा, याच.
आपल्या बरोबर आयोजक मंडळी, आपण त्यांच्याकडून थोडस मैदान कसं होईल किंवा काय या संदर्भात रूपरेषा जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्ते.
नमस्कार.
काय मैदान नक्की कशा निमित्त आहे किंवा काय मैदानाविषयी काय सांगताल? मैदान कसं होईल, कसा आढावा असणार आहे मैदानाचा?
मैदान हे यात्रेनिमित्त भरवण्यात आलेलं आहे आणि हे मैदान पारदर्शक असं होणार आहे.
काळ भैरवनाथ देवाच्या यात्रा.
काळ भैरवनाथ यात्रेनिमित्त आहे नांदोशी.
हा
या मैदानाचं तुम्ही पाहिले जाता फाटी वगैरे सर्व, इथं कुठलंही वशीलबाजी काही चालणार नाही.
हा
आहे सर मैदान घेतलं जाणार.
पाठीमागं बी इथंच मैदान भरलं
हो, पाठीमागं पण बकासुर आणि महिब्यानं एक नंबर केलेला आहे.
हो, इथंच झालं होतं. एक नंबर केला. इथूनच मायब्याचं नाव मोठं झालं.
या पाठीला बकासुर आणि महिब्यानं सुरुवात झाली त्यांची.
प्रथमच पहिला झालेला
इथंच मायब्याचं नाव मोठं झालं. इथूनच ते रुस्तम हिंद केसरी बी इथूनच झाला.
म्हणजे महिब्याचा आणि बकासूरचा पहिला ह्या फाटीला मैदान झालं.
हा हा, या
हा,
हा, गेल्या
ते
आणि ह्या फाटीलाच एक
वर्षी.
इथंच केलेलं आहे.
नंबर केला त्यांनी.
हा,
सुंदर असं त्यावेळेस पण मैदान झालं.
फाटी किती फुटाची, पल्ला किती आहे किंवा आतल्या आत अंतर किती आहे?
काय झालंय, उराटीमुळं आम्ही 1000 फूट काय ठेवता आलं नाही, त्यामुळे आम्ही काय केलंय, एक 820 ह्या दरम्यान आपण ठेवलेला आहे.
800 ते 820 फुटाचा पल्ला आहे.
हा, 820च्या पुढं नाहीच आहे, का तर उराटी आहे, त्यामुळं बैलांना पण लोड जाऊ नये.
हा, आणि मैदानामध्ये बक्षिसाचं स्वरूप कसं आहे किंवा काय?
बैला हे बक्षिसाचं असं आहे की आमचे काय स्पॉन्सर आहेत, ते इच्छुक आहेत, तर त्यांच्यातर्फे काय बक्षीस आहेत.
हा,
आमचे कार्यकर्ते हे म्हणले की आपण मैदान भरवू, तर म्हणले ठीक आहे. तर मग काय लोक अशी स्पॉन्सर झाले, तर त्या आणि या यात्रेनिमित्त आम्ही हे मैदान ठरवलं.
पहिलं बक्षीस आपलं HF deluxe आहे.
हा, HF deluxe. दुसरं 51 आहे, असेच बक्षीस आहेत. पाठीमाग जरा अडचण होती, म्हणजे आम्ही पहिल्यांदाच भरवलं होतं, त्यावेळेस कसं अपडाऊन वगैरे मैदान होतं, तर ह्यावेळी आम्ही त्यात दुरुस्ती केली आहे की काय चढ उतार असं काय ठेवलं नाही.
हा, मैदान क्लिअर दिसतंय बऱ्यापैकी.
हा, एकदम क्लिअर केलंय की बाबा काय लोकांची अशी तक्रार आली की मैदान तुमचं बरोबर नाही, बरोबर नाही, कधी झालं आम्हालाही माहित नव्हतं, पण यावेळी आम्ही ती सुरुवात होती, ह्यावेळी आम्ही पूर्ण क्लिअर करून टाकले आणि असं काय अडचण येणार नाही बैलवाल्यांना पण.
सुरुवात होती तुमची.
बैलगाडी मैदानात कसं आहे, पहिल्यांदा झेंडा पंच म्हणा, समालोचक कोण असणार आहे आपल्याकडे? समालोचक
झेंडापंच धनावडे बापू म्हणून आहेत आणि समालोचक सुनील मोरे आणि किरण भिसे. सगळं आपण म्हणजे चांगलंच केलेलं आहे, त्यामुळे चांगलीच लोक घेतले. आपल्याला इथं कुणाचं काही हे नको आहे, आपल्याला नावं ठेवले नाही पाहिजे कुणाने काय नाही.
बैलगाडी मालकांना काय आव्हान करताल मैदानात बाबा लवकर यावं, मैदान लवकर चालू,
सकाळी 8 वाजता लवकर येण्याची जरा बैलगाडी मालकांनी हे करावं, मदत करावी, जरा दक्षता घ्यावी त्यांनी.
मैदान म्हणजे लवकर.
12च्या नंतर नोंद पूर्णपणे बंद केली जाणार आहे.
केली जाणार.
नोंद
कुणाचा वशिला वगैरे काय नाही, तसलं काही चालणार नाही.
प्रवेश फी किती असणार आहे आपली?
1000 रुपये प्रवेश फी असणार आहे. हा, आणि उजेडा सकाळ फायनल होईल, अंधार अजिबात हे होणार नाही.
दादा नमस्ते, नाव सांगा प्रथम आपलं.
नमस्कार, माझं नाव नितीन चोरमले. आम्ही नांदोशीचा रहिवासी आहे. भैरवनाथ यात्रेनिमित्त आम्ही ह्या वेळेस आयोजन केलेलं आहे. चांगल्या पद्धतीचं आयोजन झालं. मागच्या वेळेस फाटी खूपच वर खाली वर खाली होती, पण त्यापेक्षा आम्ही इथं 4 दिवस कष्ट घेऊन आमचे बैलगाड्या चालक नांदोशी कमिटीचे अध्यक्ष आनंदा जाधव, आमचे अंबादास असतील आणि ज्यांनी ह्यावेळेस मैदानाला ज्यांच्यामुळे मैदान झालं असं म्हणता येईल, म्हणजे गावचा प्रतिसाद आहेच, पण ज्यांच्यामुळे मैदान झालं असं दत्ताभाऊ कदम यांनी
बक्षीस स्वरूपात त्यांना मदत केलेली आहे.
भरपूर मदत केलेली आहे. त्यांचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस HF deluxe त्यांनी यावेळेस दिलेलं आहे. आणि पुढचं काहीही असो किंवा फाटी दुरुस्त करण्यापासून कुठलंही सहकार्य असो, ते आम्हाला दरवेळेस मदत करत असतात. त्यात त्यांचं सहकार्य असतं आम्हाला, यावेळेस पण लाभलेलं आहे.
बैलगाडी शर्यत अनेक जण भरवू शकतात, पण पैशाचा मोठा प्रॉब्लेम असतो
हा,
हो
आणि इथं तो
पैशाचा वाटा म्हणला तर त्यांनीच उचलला सर्व.
<laughs> यावेळेस. आणि त्यात अध्यक्ष म्हणजे 4 दिवस राबून इथं थांबून कष्ट करून व्यवस्थित फाट्या करून घेतल्या, जेणेकरून कुठल्याही बैलाला त्रास होऊ नये यावेळेस.
नक्कीच.
तर ह्यावेळेस सगळ्यांना ना आम्ही मागच्या वेळेस ज्याप्रमाणे बकासुर आणि महिब्या पळाले त्यावेळेस मोठे मोठे बैलांनी ह्यावेळेस आमच्या मैदानाला भेट द्यावी आणि बक्षिसाचा लाभ घ्यावा, अशा आमच्या सगळ्या नांदोशी ग्रामस्थांची एक कळकळीची विनंती आहे सगळ्यांना. धन्यवाद.
मित्रांनो बघा, आयोजक जसे जरी नवीन आहेत, गेल्या वर्षी त्यांना मैदान भरावलं, एक प्रयत्न केला, भले ह्यांच्यात बैलगाडी मालक नाहीत, परंतु एक आपली कला आपली संस्कृती टिकवायची असते म्हणून त्यांना मैदान भरावलं. गेल्या वर्षी मैदान काही मैदानात त्रुटी आल्या, त्या त्रुटी ह्या वेळेस क्लिअर करून घेण्याचं म्हणजे जे मैदानात फाट्या होत्या आता बऱ्यापैकी उराटीची फाटी आहे आणि आपण कसं म्हणतो पेडगावची फाटी किंवा पळशीची फाटी, अशा फाटीसारखी ही फाटी झालेली, जेणेकरून बैलांना काय अडचण होणार नाही. फाटी सुद्धा चांगली यांना बनवलेली आहेत. आयोजक नवीनच आहेत, तरी पण एक त्यांचा उद्देश चांगला आहे. यात्रेचं, गावाचं, देवाचं मैदान आहे. या मैदानाला आपण दिनांक 27 फेब्रुवारी 2024 रोजी उपस्थित राहा. बहुसंख्य बैलगाडी मालक तसं खटाव तालुक्यात उपस्थित राहा म्हणायची गरज नाही, कारण याच तालुक्यातल्या गाड्या आल्या तरी यांना मैदानाला गाड्या सरणार नाहीत, एवढ्या गाड्या खटाव तालुक्यात आहेत. सर्वांनी या मैदानाला या, मैदानाची शोभा वाढवा, नक्कीच मैदान चांगलं होईल. जय जवान जय किसान.
धन्यवाद.